श्री गणेशाय मित्रांनो मित्रांनो सगळे मित्रांना माझा नमस्कार. तरी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी आपले संदीप भाऊ आहेत इसाड्याचे, त्यांची श्री इंडो फार्म इस्रायल टेक्नॉलॉजी नावाने नर्सरी आहेत. त्यांचा नंबर पण तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकलेला आहे मी. त्यांनी बऱ्यापैकी आपल्याला चांगली माहिती दिलेली मित्रांनो. तरी कालच आपण त्यांच्याकडून बाराशे झाडं रोपं आणले आणि आज तुमची पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस तारीख आहे मित्रांनो. आज रोजी आपल्याला लागवड करायची आहे. तरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आपले बाराशे झाडं केसर आंब्यांचे आहेत आणि वीस वीस झाडं पाहू शकता तुम्ही मोसंबी प्लस सीताफळ आहेत मित्रांनो. एक शॅम्पल म्हणून ते पण आपण लावतोय. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती दिलेली मी, गाड कसा टाकायचा, चाऱ्या वगैरे सगळं आखणी वगैरे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे मित्रांनो. फक्त आपलं खतं जे टाकलेले आहेत शेणखत, त्यावेळेस टाईम नव्हता, त्याच्यामुळे तो व्हिडिओ काय टाकू शकलो नाही. मग बाकीचे तुम्हाला सगळे व्हिडिओ तर टाकलेलेच आहेत मित्रांनो. तरी आज रोजी आपण लागवड करतोय केसर आंब्यांची, पाहू शकतात तुम्ही. तरी मित्रांनो पाहू शकतात तुम्ही, आपली आंब्यांची लागवड चालू झालेली आहे. हे बघा, हे जे आपलं अंतर आहे सहा बाय बारा बाय सहावर लागवड चालू आहे मित्रांनो. मागची लागवड आपली जी जे आपले आंबे आहेत ती आपली होती बारा बाय चारवर होती, तरी आपण थोडं दोन फुटाने अंतर वाढून घेतलेलं इथं पाहू शकतात तुम्ही. हे बघा, इथं जे तो भाऊ टाकतो इकडं, हे पाहू शकता तुम्ही. हे जे खाली जे आपले कीटक असतील तो काय प्रॉब्लेम आपल्या मुळांना व्हायला नको पाहिजे, त्याच्यामुळे हे टाकून आपण इथं झाड लावणार आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. इकडे काढा, कुठंतरी मुळा अटकलेला अटकलेला आहे, काढा, ताना ताना जोरात, ताना ताना ताना, दाब दाब दाबून घ्या दाबून. तरी मित्रांनो पाहू शकतात तुम्ही, हे असं आपल्याला झाड लावायचं आहे मित्रांनो. हे झाड लावल्यानंतर मित्रांनो आपलं कमीत कमी झाड आपलं या पोझिशनमध्ये यायला पाहिजे. तरी मित्रांनो पाहू शकतात तुम्ही, आपले जे झाडं आहेत ते आता बऱ्यापैकी लावले गेलेले आहेत. आणि मित्रांनो, लाईट जी आहे आपली ती रात्रपाळी असल्यामुळे पाणीचा शॉर्टेज आहे, तरी आपण टँकर मागितलं मागवलं आणि टँकरने आपण आता प्रत्येक झाडाला पाच सात आठ लिटर पाणी देतोय. पाहू शकता तुम्ही, कारण जेणेकरून जी आपली पिशवी काढलेली आहे झाडाची, ते झाडाला जे हवामुळे जे सुकलं जाईल किंवा त्याला प्रॉब्लेम येईल, त्याच्यामुळे आपण पाण्याचं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आपलं झाडाला लागवड पूर्ण झालेली आहे आणि ट्रॅक्टरने आपलं परत झाडाला सपोर्ट देण्यासाठी टिलर पण मारतोय आणि झाडाला सपोर्ट पण देतोय, पाहू शकता तुम्ही. तरी मित्रांनो झाडाची हाईट जास्त असल्यामुळे हे पण आपण काम करतोय. टिलर मारून झाडाला माती खाली चारेमध्ये पडायला पाहिजे आणि सपोर्ट पाहिजे त्याला. तरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आपलं पुढं पाणी टाकायचं पण काम चालू आहे आणि ड्रिंचिंगचं पण काम चालू आहे. ड्रिंचिंगचं काम म्हणजे जे आपले झाड आहेत त्यांना बुरशी वगैरे किंवा जे आपल्या पांढऱ्या मुळा आहेत ते वाढायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण ड्रिंचिंग करायचं काम चालू केलेलं आहे. आणि तरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे जे आपला जो गॅप आहे किंवा हे बघा हे झाडाचे आपले जे भाग आहे तो त्याच्यावर माती नाही आहे आणि त्याला सपोर्ट नाही अजून. तरी पाहू शकता तुम्ही आपलं ते पण काम चालू आहे. हे बघा तिकडं पण चालू आहे काम. हे बघा अशा प्रकारे आपण काम करतोय मित्रांनो, म्हणजे जेणेकरून हे जे झाड आहे आपलं ते झाडाला सपोर्ट भरपूर राहील आणि ते झाड असं हे नाही होणार. हे बघा पाहू शकता तुम्ही. तरी मित्रांनो असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.